ॐ राम कृष्ण हरि।
श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम, अध्याय ४, भाग ४. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती. पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी माथा टेकून त्यांना आदरे वंदन करूयात. प्रसन्न मनाने श्रवण करणारे स्वामींचे भक्त, आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातल्या गुणांना, देवत्वाला मी प्रेमपूर्वक वंदन करते. मागच्या भागात आपण कर्माविषयी म्हणजे कर्मयोगाविषयी चिंतन केलं. या भागातही आपण कर्माविषयी सविस्तर चिंतन करूयात. गीता, गीताई, गीतारहस्य, ज्ञानेश्वरी आणि स्वामी स्वरूपानंदांची अभंग ज्ञानेश्वरी या सगळ्यांच्या अभ्यासातून कर्मयोगाविषयी मनात जे विचार आले त्या संबंधीचं हे मुक्त चिंतन आपण दोन भागात ऐकूयात. कर्मयोगाचं वैशिष्ट्य असं आहे की ज्याला व्यवहार करायचा आहे त्या प्रत्येकाला कर्मयोगाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सामान्य माणसापासून तत्वज्ञापर्यंत प्रत्येकाला कर्मयोगाचा मंत्र शिकायला, समजून घ्यायला हवा. कारण जन्मापासून अखेरच्या श्वासापर्यंत म्हणजे मृत्यूपर्यंत कर्माविना कोणीही एक क्षणभरही राहू शकत नाही. प्रत्येकाला आपल्या प्रकृती धर्माप्रमाणे कर्म करावीच लागतात. त्यामुळे मी कर्म करणार नाही किंवा मला कर्म नकोत, मी कर्म सोडून देतो असं म्हणून कधीही चालत नाही. आवश्यकता, सवय आणि उपयुक्तता यामुळे कर्म नित्य घडतच असतात. उपयुक्तता नाहीशी झाल्यामुळे, आवश्यकता न उरल्यामुळे नैमित्तिक स्वरूपाची काही कर्म कदाचित सुटतील हे खरं आहे, पण योग्य त्या क्रिया, हालचाली अखेरपर्यंत प्रत्येक जीवाला कराव्याच लागतात. आळसापेक्षा कर्म श्रेष्ठ आणि कर्मापेक्षा निष्काम कर्म नक्कीच श्रेष्ठ आहे. कर्म चांगलं का वाईट हे ठरवण्याचा अधिकार आपल्यातल्या कुणालाही नाही. वैयक्तिक आवडीनिवडीचा विचार न करता आणि क्षणिक फायद्या तोट्यांच्या परिणामांवर लक्ष न ठेवता शास्त्रांनी सांगितलेल्या नियमांप्रमाणे प्रत्येकाने विहित कर्म करायलाच पाहिजेत. आपल्या कर्माचं फळ अगदी सहजासहजी मिळालं तर ते भोगू नये असं नाही, पण फलाच्या भोगाची आसक्ती ठेवून कर्म मात्र करू नये ही गोष्ट महत्त्वाची. फलाच्या भोगाची आसक्ती ठेवून कर्म केलं तर कर्मातलं कौशल्य उणावतं, ते कमी होतं. कर्म करण्याचा आपल्याला अधिकार आहे, पण कर्माच्या फलावर मात्र आपला अधिकार नाही. कर्माच्या फलावर तुझा अधिकार हा बोध महत्त्वाचा, असा मार्मिक सल्ला पूज्य विनोबांनी दिलाय. फलाच्या आसक्तीने केलेलं कर्म उत्कृष्ट आदर्श कर्माच्या कसोटीला कधी उतरत नाही. माणूस स्वार्थी आहे, पण स्वार्थ सोडण्यात खरी माणुसकी आहे. निष्काम भावनेने कर्म करताना मन स्वस्थ असल्यामुळे कमी श्रमात जास्त दर्जेदार काम घडून येतं. प्रत्येक कर्मात कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग यांचा विवेकपूर्ण समन्वय साधला गेला तर कर्माचा खरा आनंद आपल्याला मिळतो. असा विवेकपूर्ण समन्वय दैनंदिन जीवनाच्या कामातही आपल्याला खरं तर सहजी साधता येतो. गृहिणींनी दोन्ही वेळेला स्वतः स्वयंपाक करणं हे स्वकर्तव्य म्हणजे कर्मयोग आहे. अत्यंत मनोभावे अतिप्रेमाने स्वयंपाक करताना त्यासाठी योग्य ज्ञान संपादन करून घेणं हा झाला ज्ञानयोग. स्वयंपाक करताना त्यात मन असणं, स्वयंपाक करताना भगवंताचं नाम घेणं याला म्हणायचं भक्तियोग. नामस्मरण करता करता केलेला स्वयंपाक म्हणजे प्रसाद होऊन जातो. हाती काम आणि मुखी नाम यामुळे मानसिक शारीरिक थकवा कधीही येत नाही. कामं करता करता देखत देवाजीचं रूप हा संस्कार मनावर करून घ्यायला पाहिजे. योग म्हणजे भगवंताशी जोडलं जाणं. त्यामुळे कर्मपूजा ही नामपूजा झाली तर खरा कर्मयोग साधला जातो. भगवंताशी जोडलं जाणं ही गोष्ट सर्वस्वी आपल्या हातात आहे. कर्म, भक्ती आणि ज्ञान यांचा पवित्र त्रिवेणी संगम होतो तेव्हा अंतःकरण शुद्ध होऊन जातं, आत्मसाक्षात्कार होतो.
कर्म आणि ज्ञान यांना भक्तीचा ओलावा हवा. निष्काम कर्म करणाऱ्यांच्या जीवनात भक्ती आणि ज्ञान अगदी सहजपणे पाझरतात. नामयाची दासी जनी अशी नाममुद्रा घेणाऱ्या संत जनाबाईंनी थापलेल्या शेण्यातून सुद्धा विठ्ठल विठ्ठल असा नाद कानी पडायचा. विठुरायाला प्रिय असलेला संत चोखामेळा त्याच्या अनन्य भक्तींमुळे संतांच्या मांदियाळीत स्थान मिळवून गेला. त्याच्या अस्थीतून भक्तराज नामदेवांच्या कानी पांडुरंग पांडुरंग असा नाद पडला. हे सगळे संत त्यांच्या निष्काम कर्मामुळे, त्यांच्या अनन्य भक्तीमुळे देवरूप होऊन गेले होते. प्रकृती ही भगवंताची शक्ती आहे. या शक्तीची अखंड जाणीव ठेवून जो कर्म करतो तोच खरा कर्मयोगी. अशा कर्मयोग्याचं आपल्या मनावर पूर्ण स्वामित्व असतं. त्याचं प्रत्येक कर्म ही देवपूजा असते. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगात असं म्हणतात, मन हा मोगरा अर्पुनी प्रभूला पुनरपी जन्मा येणे नाही. ज्ञानदेवांना समकालीन असलेले भक्तराज नामदेव महाराज असं म्हणतात, माझा भाव तुझे चरणी, तुझे रूप माझे नयनी, सापडलो एकमेका जन्म नव्हे रे सुटका. आपलं अवघं जीवन हे भगवंताच्या स्वाधीन आहे. या दृढ श्रद्धेमुळे संत सत्पुरुष भगवंताशी सहजपणे जोडले गेले. ती त्यांची अनुभूती होती. जे कर्म प्रकृती करते ते कर्म मी करतो असं वाटलं की अहंकारामुळे जडत्व येतं. प्रपंचात प्रत्येक गोष्ट आपल्याच मनासारखी घडावी हा अट्टाहास म्हणजे आपला अहंकार असतो. या अहंकार रूपी शत्रूमुळे दुःख, निराशा, राग, वैफल्य आपल्या वाट्याला येतं. पण जे जे घडतं ते सगळं त्याच्या इच्छेने घडतं अशी दृढ श्रद्धा असली की नम्रतेमुळे आपण मोरपिसासारखे हलके होऊन जातो. स्वतःकडे साक्षीत्वानं बघणं हा खरा कर्मयोग आहे. समर्थ रामदास स्वामी आपल्याला असं सांगतात, त्यात खूप तथ्य आहे. मी करता ऐसे म्हणसी तेणे तू दुःखी होसी, राम करता ऐसे म्हणसी तेणे यश कीर्ती प्रताप.
प्रत्येक कर्म करताना भगवंताचं स्मरण ठेवणं म्हणजे भगवंताला पूर्ण शरण जाणं. तूची करता आणि करविता शरण तुला भगवंता. हे सूर कानावर पडले की ते आपल्याला आवडतात, पण त्याचा अर्थ समजून घेऊन तो कृतीत आणता यायला पाहिजे. हे बंधन आपणच आपल्यावर घालून घ्यायला पाहिजे. खरंच झाडाचं पानसुद्धा त्याच्या इच्छेशिवाय हलत नाही. आपण झोपेत असताना आपला श्वास नित्य चालू असतो. ही कुणाची कृपा? तर त्या भगवंताचीच कृपा आहे. मग त्याच्यापुढे नतमस्तक व्हायला, नित्य त्याचं स्मरण ठेवायला काय हरकत आहे? आपला अहंकार प्रत्येक गोष्टीच्या आड येतो. जगद्गुरू तुकाराम महाराजसुद्धा असं म्हणतात की आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. मी तो हमाल भारवाही. हा नम्रभाव असलेले तुकोबाराय आता उरलो उपकारापुरता असं सहजपणे म्हणतात. याला म्हणायचं समर्पित वृत्ती. माझा भगवंत माझं कल्याण करणार ही श्रद्धा मनात असली की प्रत्येक कर्म निष्काम होतं. चंदन उगाळल्याशिवाय कधीही दरवळत नाही. चंदनाचा सुगंध इतरांना आनंद देणारा असतो. कर्म हे चंदन आहे. त्या कर्मातून मिळणारा आनंद, समाधान, शांती हे त्या कर्माचं फळ असतं. प्रत्यक्ष भगवंताला सुद्धा कर्म चुकलेलं नाही. भगवंत अर्जुनाला सांगतात, वास्तविक मला या जगात काही कर्तव्य नाही. मला मिळवण्यासारखं या जगात आता काही शिल्लकही राहिलेलं नाही. तरीसुद्धा मी नित्य कर्तव्य कर्म करतो. जर मी सावध न राहता कर्म केलं तर मोठं नुकसान होईल. जर मी कर्म केलंच नाही तर माणसं भ्रष्ट होतील. त्यांच्यासमोर कर्म न करण्याचा आदर्श राहील. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज त्यांच्यासमोर कर्म न करण्याचा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत असं म्हणतात की कर्मयोग सामान्य माणसांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
कर्मयोग ही एक सुंदर महत्त्वाची जीवन प्रणाली आहे. प्रत्येक व्यक्तीला जन्मभर कर्म चुकतच नाही आणि चुकणारही नाही. कर्माला हेतू, कर्माचं फळ असल्याशिवाय त्या कर्माला कधी दिशा मिळत नाही. कर्माने आपलं संचित बनतं. केलेल्या कर्माचं फळ काळाच्या ओघात कधी आणि कोणत्या स्वरूपात आपल्याला मिळेल हे आपल्याला कधी समजत नाही. आपण फक्त करत राहायचं, पेरत राहायचं. पेरलेलं एक ना एक दिवस उगवणार हे नक्की, ही श्रद्धा मनात ठेवायची. आयुष्यात कुठलीही गोष्ट कधीही वाया जात नाही. कर्म करताना कधीही काळजी करू नये. कर्माचं कर्तेपण भगवंताला अर्पण करून आपण मोकळं होऊन जावं. मोकळं झालो की दुसरं कर्म करण्यासाठी आपण सिद्ध होतो. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी सुद्धा अतिनम्रपणे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आपल्या गुरुचरणी म्हणजे संत निवृत्तीनाथांच्या चरणी अत्यंत नम्र भावनेने अर्पण केला आणि ते मोकळे झाले. पूज्य स्वामी स्वरूपानंद यांच्या मनातला गुरुभावही अत्यंत श्रेष्ठ आणि पूज्य आहे. गुरुविण कोण दाखविल वाट, गुरु परमात्मा परेश, अशा या गुरुपुढे नतमस्तक होऊन वाणीला विश्राम देऊयात. धन्यवाद.